नमस्कार मित्रमैत्रिणींनो, हिवाळा सुरू झाला की जे अळीव आहेत ना त्याची खीर नक्की सगळ्यांनी खाल्ली पाहिजे, कारण का ह्याचे फायदे बऱ्यापैकी. ह्याच्याने हाडेही मजबूत होतात, हिमोग्लोबिनही वाढते, क्लेस केस आणि त्वचेसाठी सुद्धा अगदी पौष्टिक असे आहे. जर तुम्हाला बनवायची असेल तर पूर्ण व्हिडिओ पाहावा लागेल. तर जास्त काही न बोलता पटकन रेसिपीला सुरुवात करायची. कढई घ्यायचे, त्याच्यामध्ये घालायचं आपण तूप. इथे मी छोटे चमच्याच्या हिशोबाने अर्धा अर्धा चमचा असं तूप घातले, दोन चमचे. नाहीतर तुम्ही मोठा चमचा असेल तर एक चमचा घाला. आणि त्याचबरोबर दोन चमचे घालायचे आपल्याला याच्यामध्ये अळीव. अळीव घातले की गॅस अगदी मंद करायची आणि काहीच नाही करता करता जसजसं हे भाजले जातील तेव्हा आपली राई कशी तडतडते त्या पद्धतीने हे तडतडू लागतं. अळीव तडतडू लागले की पटकन आपण ह्याला गॅस बंद करून काढून घ्यायचे. काढल्यानंतर अगदी हे चांगले भिजले पाहिजे, म्हणून काय करायचं आपण त्याच्यामध्ये फक्त अर्धा कप असं किंवा वाटी दूध घालायचं. आता हे दूध घालताना तुम्ही जास्त गरमही नाही आणि जास्त थंडही नाही, कोमट असं घाला आणि त्याला अगदी अर्धा तासासाठी तरी वेळ द्या. अर्धा तास नसेल तर वीस मिनिटाच्या जर द्यावीच लागणार नाही, कारण ते फुलले पाहिजे, चांगले भिजले पाहिजे. तर बघा अगदी अर्धा तासानंतर हे अळीव अगदी छान भिजले गेलेत, त्याच्यामुळे आपली खीर अगदी मस्त बनणार आहे. तर आता काय करूया, खीर बनवण्यासाठी सुरुवात करूया. पातेलं घ्यायचं, पाव लिटर त्यात घालायचे दूध. मेजरिंग कपच्या हिशोबाने एक कप घेतलेलं आहे, तर त्याच्यामुळे पाव लिटर दूध आहे. दूध अगोदर चांगलं उकळू द्यायचं. जर तुमचं दूध गरम असेल तर त्याला उकळी नक्कीच लगेच येईल. दूध उकळल्यानंतर आपण हे मिश्रण आहे ना त्यात घालायचं. मिश्रण त्यात घातल्यानंतर त्याच्यानंतर आपण त्याला अगोदर तळाला लागू नये पातेल्यात म्हणून त्याला अगोदर चमच्याने जरा किंवा आपल्या पळीने त्याला अग-, अगोदर ढवळून घ्यायचं. सतत ढवळत राहा, कारण ते खाली लागता कामा नये. आता अशा पद्धतीने ढवळल्यानंतर आता अळीवाची खिरीमध्ये ना थोडेसे ड्रायफ्रूट घातले ना की आणखी थोडीशी चव वाढते, म्हणून आपण इथे ड्रायफ्रूट्स घालायचे. इथे मी काजू, बदाम, थोडेसे पिस्ताचे घातले आहेत. जर तुम्हाला घालायचे नसेल तरी चालेल, पण नक्की घाला, कारण खीर ना छान लागते. ते घातल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण घालायचे साखर. साखरेचं प्रमाण असणारे दोनच चमचे, म्हणजे जास्त गोडही नाही आणि जास्त अगदी कमी गोडही नाही, बरोबर परफेक्ट होतं. आता आपण या पळीने चांगलं ह-, ढवळत ढवळत त्याला त्याच पद्धतीनं चांगलं उकळू द्यायचं, चांगलं शिजू द्यायचं. जसजसं ते शिजत जाईल तसतसे ते अगदी अळीवाची खीर अगदी मस्त थोडीशी अगदी जास्त पातळ न होता जराशी घट्ट होऊ लागेल. हे अळीव म्हणाल ना ते इतके पौष्टिक असतात, ज्यांना मासिक पाळीमध्ये त्रास होतो किंवा मासिक पाळी बरोबर वेळेवर येत नाही तर तेव्हा अशा पद्धतीची खीर खाल्ली तर अगदीच फायदेशीर असते. त्याचबरोबर बाळंतीण बाईंना सुद्धा या खीर जरूर द्यायची, त्याच्यामुळे त्यांना जे दुधाचं दूध बऱ्यापैकी येतं मुलांना द्यायला, प्र-, त्याचबरोबर त्यांची जी अगदी कमजोरी आलेली असते हाडे मजबूत होतात. आता मी बोलता बोलता त्याच्यात जायफळाची पूड टाकली, तुम्ही वेलचीची पूड सुद्धा टाकू शकता आणि पुन्हा मी ढवळायला लागले. त्यामुळे ही ना अळी याच्यामध्ये बऱ्याचपैकी जी अळीव आहे ना त्यांना बरेच जण हलीमही असे म्हणतात.
म्हणून ही खीर नक्की बनवून द्या. बाळंतीण बाईंना खाल्ल्यामुळे त्यांना बरेचसे फायदे होतात आणि नॉर्मल आपण सुद्धा खाल्लं तर हाडे मजबूत होतात, हिमोग्लोबिनची वाढ होते, त्याच्यामध्ये आयर्नचीही अगदी मात्रा बऱ्यापैकी असते. तर ही अळीवाची खीर बघा आपली मस्त अशी रेडी झाली. पटकन आपण त्याला काढून घेऊया. आता या पद्धतीने काढल्यानंतर आपण वाटीमध्ये घ्यायची, मस्त त्याच्यावर अगदी खाऊन चांगलं अगदी खायचं. हिवाळा असेल तर अगदी म्हणजे ती थंडीच्या दिवसात खाण्यामध्ये ती मजा वेगळीच असते. नक्की करून बघा, सोपी पद्धत आहे आणि त्याचे फायदे मात्र अगदी अटोट फायदे आहेत. तर म्हणून ही जर तुम्हाला अळीवाची खीर आवडली असेल ना तर जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकांकडे शेअर करायचे. शॉर्ट व्हिडिओ मी बऱ्यापैकी देण्याचा प्रयत्न करत असते, तर तोही पाहायचा आहे आणि मला पुरेपूर सपोर्ट करायचा आहे. तर बघा आपली ही अळीवाची खीर रेडी झाली आहे. तर पुन्हा आपण भेटूया एक छानशा रेसिपी बरोबर.